नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 22 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावात 100 ते 150 रुपयाची घट बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काल काय बाजारभाव होता, काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो भोकर. या ठिकाणी आवक आलेली होती तुरीची 15 क्विंटलची. कमीत कमी दर 6605 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6680, तर सर्वसाधारण दर 6642 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती 1375 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7395 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. तूर लाल आवक आलेली होती 3788 क्विंटलची, कमीत कमी दर 6270 रुपये, जास्तीत जास्त दर 7180, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. तूर लाल आवक आलेली होती 1169 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7375, तर सर्वसाधारण दर 7200. त्यानंतर अमरावती. तूर लाल आवक आलेली होती 3852 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7050, तर सर्वसाधारण दर मित्रांनो 6925 रुपये. मित्रांनो, अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळपास 150 ते 180 रुपयाची घट काल बघायला मिळालेली असून आवक होती 3852 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ. तूर लाल आवक 305 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7145 रुपये, तर सर्वसाधारण दर 6872 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आर्वी. तूर लाल आवक 325 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 6900, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. तूर लाल 270 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7050, तर सर्वसाधारण दर 6070. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर. तूर लाल आवक आलेली होती लाल तुरीची या ठिकाणी 1583 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, तर सर्वसाधारण दर 7100. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा 2666 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 7315 रुपये, तर सर्वसाधारण दर 6400. त्यानंतर वाशिम अनसिंग. तूर लाल 150 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर 6850, तर सर्वसाधारण दर 6500. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर. तूर लाल आवक आलेली होती 100 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6400, तर सर्वसाधारण दर 6400. त्यानंतर जिंतूर तूर लाल कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6870 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. 500 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6665 रुपये, जास्तीत जास्त दर 7040 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6855 रुपये. त्यानंतर बाजार समिती दिग्रस, जिल्हा यवतमाळ. 150 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6840 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर सावनेर, जिल्हा आहे नागपूर. 711 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. काल संध्याकाळपर्यंत जास्तीत जास्त दर मिळालेले आहे 6940 रुपये, जास्त कमीत कमी दर 6640, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर तूर लाल. आवक आलेली होती 180 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो वरोरा शेगाव तूर लाल. आवक आलेली होती 24 क्विंटलची, कमीत कमी दर 6375 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा. कमीत कमी दर निघालेले आहे 6180 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर 6735 रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदगाव. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 6686 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6550 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे निलंगा. 95 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7071 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी तूर लाल. आवक आलेली होती 70 क्विंटलची, कमीत कमी दर 6780 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6890 रुपये. त्यानंतर बाजार समिती किनवट तूर लाल. आवक आलेली होती 36 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6700, तर सर्वसाधारण दर 6650. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा तूर लाल. आवक फक्त 1 क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती लाल तुरीची 92 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू तूर लाल. आवक आलेली होती मित्रांनो 330 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 6850, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर बाजार समिती दुधनी तूर लाल.
1468 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7160 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6646 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वैजापूर शिऊर तूर लोकल 16 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6740, तर सर्वसाधारण दर 6548. त्यानंतर बाजार समिती अहमदपूर तूर लोकल 83 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 6472, तर जास्तीत जास्त दर 6950. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर. आवक आलेली होती लोकल तुरीची 260 क्विंटलची, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6817 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6450. त्यानंतर दर्यापूर जिल्हा अमरावती माहुरी 1200 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7195 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो जालना तूर पांढरी 742 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7050, तर सर्वसाधारण दर 6900. त्यानंतर बाजार समिती शेवगाव तूर पांढरी आवक आलेली होती 76 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, तर सर्वसाधारण दर 6850. त्यानंतर करमाळा तूर पांढरी 242 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण दर 7051 रुपये. त्यानंतर औराद शहाजानी तूर पांढरी 115 क्विंटल लाल तुरीची आवक, माफ करा 15 पांढऱ्या तुरीची 115 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6825, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण दर 6942 रुपये. त्यानंतर अंबड वडीगोद्री तूर पांढरी 46 क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड तूर पांढरी, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6800, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो काल तुरीच्या बाजारभावामध्ये जवळपास 100 ते 150 रुपयाची घट येताना बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे माहीत असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.